जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरतीची जी NMMC निकाल आणि कधी येणार आहे मित्रांनो. आज तर Answer Key आलेली आहे, ती Answer Key तुम्हाला कशी डाउनलोड करायची आहे मित्रांनो, ते थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ऑब्जेक्शन किती तारखेपर्यंत घ्यायचं आहे ते सुद्धा बघणार आहोत. कट ऑफ इतक्या खाली येण्याचे कारण काय ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघा विद्यार्थ्यांना किती गुण मिळाले, किती गुण मिळाले ते सुद्धा बघणार आहोत. रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची आणि कट ऑफ किती खाली होऊ शकतो थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. तर बघ नोटिफिकेशन काय आलेलं आहे बघा मित्रांनो, नवी मुंबईचं, नवी मुंबई महानगरपालिका बघा मित्रांनो. तर हे 22 जुलै 2025 रोजी त्यांनी टाकलेलं आहे साईटवर. कुठून आलेलं आहे? नवी मुंबई महानगरपालिका. तर काय दिले थोडक्यात आपण बघणार आहोत. सरळ सेवा भरती 2025 सूचनापत्र दिलेलं आहे मित्रांनो. नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत Answer key and objection form. तर Answer Key काय मित्रांनो, आज Answer Key आलेली आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, ती डाउनलोड करून घ्यायची. ती कशी करायची ते आपण थोडक्यात बघणार आहोत. पहिले थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर बघा, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत ही सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या मित्रांनो, तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहेत. नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत 30 संवर्गातील 668 पदांसाठी, किती 668 पदांसाठी ही भरती राबवण्यात आली होती मित्रांनो. कधी कधी 16, 17, 18, 19 हे 4 दिवस एक्झाम झालेली मित्रांनो. त्याच्यासोबत त्यांनी काय माहिती दिलेली खाली वाचून घ्या. ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत परीक्षार्थींना answer key and objection form कधीपर्यंत भरायचं मित्रांनो, 23 जुलै 2025, म्हणजे आज 23 जुलै 2 दिवस तुमच्याकडे आहे. जर तुम्हाला काही डाऊट असतील की मी आन्सर हे माझं बरोबर आहे रिस्पॉन्स शीटमध्ये आणि हे यांनी चुकीच दिलेले आहे, तर तुम्हाला ते फॉर्म भरायचं आहे. ते कसं भरायचं ते सुद्धा सांगणार आहे मित्रांनो. पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. प्रत्येक आक्षेपासाठी ऑब्जेक्शन फी 100 रुपये ठेवलेली आहे. कारण बघा तुम्ही कन्फर्म असाल तर तुम्ही ते फीज भरणार 100 रुपये, आणि जर काय फीज नसली तर कोणी पण फॉर्म भरू शकतो, त्यासाठी त्यांनी 100 रुपये फीज ठेवलेली मित्रांनो. दिनांक 25/7/2025 या कालावधीत नंतर, एक मिनिट मित्रांनो, काय दिलेलं आहे, नंतर ऑब्जेक्शन फॉर्म विचारात घेण्यात येणार नाहीत. तर तुम्हाला काय करायचं, Answer Key काय करायचं आहे, डाउनलोड करायची मित्रांनो. Answer Key कशी डाउनलोड होणार आहे ते थोडक्यात आपण बघणार आहोत. आन्सर कीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक दिलेली मित्रांनो, तिथं जाऊन तुम्हाला ती डाउनलोड करून घ्यायची आहे. तर खाली काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे टेलिग्रामची लिंक, तिथं जाऊन तुम्ही लिंकला ओपन करा मित्रांनो. तुम्हाला किती मार्क आलेले आहे सगळं आणि तुमची Answer Key तिथून डाउनलोड केली जाणार आहे मित्रांनो. आणि नेक्स्ट पॉईंट आपण काय बघणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, Answer Key झालेली मित्रांनो. ऑब्जेक्शन कसं घ्यायचं आहे ते सुद्धा बघणार आहोत. कट ऑफ खाली तर खूप मुलांचे मला मेसेज आले होते, एक्झाम हार्ड होती आणि मला आता 1000-2000 मुलं तर टाकतीनच की सर मला एवढे मार्क आलेले आहेत. त्याच्यानुसार आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत. कट ऑफ किती खाली येईल ते आपण बघणारच आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो, आणि बेल आयकन दाबून घ्या. आणि टेलिग्रामला जाऊन तुम्ही Answer key download करून घ्या मित्रांनो, जेणेकरून जे नेक्स्ट अपडेट येईल तुमच्यासाठी ती योग्य असणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.